आज भारताने केलेलं ऑपरेशन सिंदूर हे प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाची बाब आहे. त्याचबरोबर आणखीन एक अभिमानाची गोष्ट या ऑपरेशन नंतर घडलेली आहे, ती म्हणजे सुरक्षा दलाच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी यांच्या रूपानं भारताच्या नारी शक्तीची झलक सगळ्या जगाला पाहायला मिळाली आहे. आज त्याच पत्रकार परिषदेमधील विंग कमांडर व्योमिका सिंग आणि त्यांच्या batchmate retired wing commander Vaishnavi Tikekar सध्या आपल्यासोबत जोडलेले आहेत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे NDTV Marathi कडे. आणि मला खरं तर पहिला प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे की या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये सगळ्या जगाला भारताने हे दाखवून दिलेलं आहे की भारतीय महिला कमजोर नाहीत आणि खास करून तेव्हा ज्यावेळेस पहलगाममध्ये हल्ला करून महिलांच्या डोळ्यादेखत त्यांच्या पतीला, मुलाला मारलं गेलेलं होतं आणि त्यानंतर झालेली ही पत्रकार परिषद ज्यामध्ये विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी यांचा हा सहभाग, या संपूर्ण पत्रकार परिषदेकडे पाहून तुम्हाला सुरुवातीला नेमकी काय भावना मनामध्ये होती?
मी विंग कमांडर वैष्णवी टोकेकर आणि व्योमिका मॅम मला सिनियर आहेत. ही पत्रकार परिषद जेव्हा अनाऊन्स झाली तेव्हा नावं वाचल्यावर सुरुवातीला मला हेच वाटलं की ओ, दोन वुमन ऑफिसर्स. आमच्यासाठी ही कायमच अतिशय अभिमानाची बाब असते जेव्हा वुमन ऑफिसर्स रिप्रेझेंट करतात. पण इंडियन आर्म फोर्सेसमध्ये प्रत्येक ऑफिसर, प्रत्येक सोल्जर हा ह्याचं काही जेंडर नसतं. एक ऑफिसर हा फक्त ऑफिसर असतो. त्याच्यामुळे त्या दोघींनीही, तुम्ही जसं आता दाखवलं की त्या दोघींनीही आपापल्या करिअरमध्ये अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. त्यामुळे त्यांचं असलेलं प्रिसाईज ज्ञान आणि त्यांचा असलेला अतिशय मोठा अनुभव ह्या गोष्टीमुळे त्यांनी इंडियन आर्म फोर्सेसला रिप्रेझेंट केलं. त्यांनी सांगितले अतिशय अचूक आणि अतिशय उत्तम पद्धतीने साधलेला संवाद, ह्याच्यावरूनही आपल्याला कळू शकतं की काय प्रोफेशनलिझम असू शकतं दोन्हीही ऑफिसर्सची. फक्त महिला म्हणून नाही, पण मी इंडियन एअरफोर्समध्ये 15 वर्ष कार्यरत होते. ही कॉन्फरन्स बघून मला अतिशय अभिमान वाटला. या पूर्ण the way that was held, it is an absolute honour that I could serve in such an organisation.
टोकेकरजी, या पत्रकार परिषदेच्या आधी भारतानं सगळ्यात मोठं ऑपरेशन राबवलेलं होतं पाकिस्तानच्या विरोधामध्ये, जो भ्याड हल्ला भारताविरोधात करण्यात आलेला होता त्याचा बदला घेण्यासाठी. मात्र हे जे ऑपरेशन राबवलेलं आहे ते इतक्या सहजतेने अगदी 15 दिवसामध्ये ते करण्यात आलेलं आहे. मात्र इतक्या सहजपणे ते ऑपरेशन प्रत्यक्षात आणणं सोपं नाहीये, त्यासाठी काय नेमकी तयारी करावी लागते अशा प्रकारच्या एअर स्ट्राईकसाठी?
मी तुम्हाला सांगू इच्छिते की असं एका दिवसात किंवा तुम्ही म्हणलात तसं 15 दिवसात कुठल्याही गोष्टीची तयारी होत नाही. हे वर्षानुवर्ष रोज हा अभ्यास केला जातो. त्याच्या ठराविक कल्पना आहे ज्या पद्धतीने हे सगळं केलं जातं. ह्याचा आम्ही रेग्युलर प्रॅक्टिस करतो, रेग्युलर वेगवेगळे एक्सरसाइजेस होतात. त्याच्यामुळे जसं आम्ही प्रॅक्टिस करतो त्याचप्रमाणे हा हल्लापेक्षा एक अतिशय चपखल उत्तर देण्यात आलेलं आहे. पहलगाममध्ये जसं तुम्ही म्हणलात एका भ्याड हल्ल्याला हे आपण अतिशय चपखल उत्तर दिलेलं आहे.
तुम्ही व्योमिका सिंग ज्या विंग कमांडर आहेत त्यांच्या बॅचमेट आहात आणि तुम्ही आत्ताच रिटायर्ड झालेले आहेत. पूर्वी भारतामध्ये मोठमोठे ऑपरेशन्स व्हायचे ज्याला महिलांचा तितका मोठ्या प्रमाणात सहभाग नसायचा, मात्र आत्ता अगदी हा बदल दिसायला लागलेला आहे. फ्रंटवरती पहिले नारी शक्ती नसायची, आत्ता तो सहभाग वाढलेला आहे. या सगळ्या बदलाकडे तुम्ही कसं पाहता?
व्योमिका मॅम ऍक्च्युली मला सिनियर आहेत आणि दुसरी गोष्ट की काळ बदलतोय आणि जास्त अवेअरनेस आहे. आपण महाराष्ट्रातही बघाल तर अनेक मुली, अनेक महिला आर्म फोर्सेसमध्ये आहेत आणि त्या अतिशय उत्तम जबाबदारी पार पाडतायत. जसं मी आधीही म्हणलं तसं आर्म फोर्सेसमध्ये ऑफिसर्स हे ऑफिसर्स असतात, जेंडर नंतर येतं. तसंच जो ऑफिसर अतिशय उत्तम अशी कामगिरी पार पाडतो त्यालाच तिथे संधी मिळते. त्याचप्रमाणे ह्या दोघींनी किंवा अनेक इतर महिलाही ज्या अतिशय ह्याच्या कामगिरी पार पाडता आहेत, अतिशय महत्वाच्या. आता तुम्ही ऐकलं असेल अनेक सीओही बनलेले आहेत वुमन ऑफिसर्स. त्याच्यामुळे कॅलिबर असेल तर आर्म फोर्सेसमध्ये तुम्हाला योग्य ती संधी 100% मिळणार.
मॅम, खरं तर तीनही दलामध्ये म्हणजे सैन्यामध्ये, नेव्हीमध्ये किंवा आर्म फोर्समध्ये सुद्धा जे पुढे यायचं असेल तुम्हाला तर मोठ्या प्रमाणात परिश्रम करावे लागतात. ते परिश्रम केल्याशिवाय तुम्हाला इतकी मोठी संधी मिळणं शक्य नाहीये. तर प्रत्येक महिलेला या क्षेत्रामध्ये येण्यासाठी किती मोठे कष्ट घ्यावे लागतात, कारण बऱ्याचदा हे पुरुषांचे अधिकार असलेलंच हे क्षेत्र आहे, मात्र आत्ता हा बदल दिसायला लागलेला आहे.
बरोबर आहे. परिश्रम फक्त जेव्हा आपण करिअरबद्दल म्हणतो तेव्हा सगळ्यांना परिश्रम हे सारखेच घ्यावे लागतात. तेवढंच ट्रेनिंग असतं, तेवढ्याच परीक्षा द्याव्या लागतात, तेवढ्या परीक्षांमध्ये अमुक इतके तुम्हाला नंबर स्कोअर करावे लागतात किंवा तेवढे इंटरव्ह्यू तुम्हाला पार पाडावे लागतात. पण महिला म्हणलं की एक अजून आघाडी आपण बजावत असतो. त्याच्यामुळे महिलांना बाकी क्षेत्रामध्ये आपल्या घरचं आणि ऑफिसचं असं सगळं मिळून महिलांना थोडीशी जास्त मेहनत करावी लागते. ह्याच्यात काहीच म्हणजे हा मुद्दाच नाही विषय.
मॅम, तुम्ही जेव्हा करिअर सुरू केलं तेव्हा एक स्वप्न डोळ्यासमोर हे एवढं मोठं करिअर सुरू केलेलं असेल, प्रत्येक महिलेला जर या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर नेमकं काय विजन असावं प्रत्येक महिलेच्या डोळ्यासमोर?
त्या दोघंही सर्व महिलांना मला असं वाटतं की कोणीही असा विचार करू नये की मला हे जमेल का किंवा हे माझ्यासाठी आहे का, तर अगदीच तुमच्यासाठी आहे, सगळ्यांसाठी आहे. ही आपली भारतीय सेना आहे. त्यामुळे सगळ्यात पहिलं मनात जर का आपण असं ठरवलं की ही मला माझ्या देशाची भारतीय सेना जॉईन करायची असेल, ती आर्मी असो, नेव्ही असो किंवा इंडियन एअरफोर्स असो, आणि त्यासाठी जे काही मेहनत घेण्याची इच्छा आहे, जी काही धडाडीची गरज आहे आणि हा माझा देश आहे, त्याची रक्षा करणं हे माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, असं जर का सगळ्यांनी ठरवलं तर अजिबात नाही असं अशक्य असं ह्याच्यात काहीच नाही. आणि मराठी मुली तर मी बघितल्या माझ्या बरोबरच्या, माझ्या सिनियर किंवा माझ्या नंतरही आलेल्या, ह्या विशेषतः जास्त मेहनत करण्यासाठी रेडी असतात किंवा त्यांच्यात आपलं मराठी एक वातावरणही घरांमध्ये असं असतं की मुलींनी पुढे जावं, काम करावं, त्यामुळे मराठी मुली तसंही अतिशय उत्तम असंच कार्य पार पाडतात.
विंग कमांडर व्योमिका सिंग तुमच्या बॅचमेट आहेत, तुम्हाला सिनियर आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही काम केलं असेल, एकूणच त्यांची पर्सनॅलिटी कशी आहे या संदर्भात काय सांगू शकाल तुम्ही?
व्योमिका मॅमशी मी डायरेक्ट त्यांच्याबरोबर काम केलं नव्हतं, पण मी त्यांना भेटली आणि तुम्ही जर का पाहिलं असेल त्यांची पर्सनॅलिटी अतिशय काम, कंपोज आणि अतिशय प्रोफेशनल असं त्यांची डिलिव्हरी होती. त्यांच्या बोलण्याच्या लहेजातून तुम्हाला कळलं असेल की त्यांचं ज्ञान हे अतिशय अचूक होतं आणि डिलिव्हरीमधून कळलं असेल की त्या जेव्हा बोलत होत्या तेव्हा त्यांचं अतिशय काम, कंपोज असं कायमच त्यांचं तसंच मॅनर आहे.
आता जो बदल पाहता महिलांसाठी हे क्षेत्र आता किती मोठं झालेलं आहे आणि किती मोठ्या संधी सध्या महिलांना या क्षेत्रामध्ये मिळू शकतात?
हे क्षेत्र महिलांसाठी जेव्हापासून ओपन झालंय तेव्हापासून हळूहळू करत आता इंडियन एअरफोर्स आणि इंडियन नेव्हीमध्ये तर तुम्ही पाहिलं असेल की सगळ्या ब्रांचेसमध्ये ओपन आहे. अशी कुठलीच ब्रांच नाही ज्याच्यामध्ये मुली नाहीत. इंडियन एअरफोर्समध्ये तुम्ही पाहिलं तर फायटर पायलट्स आहेत मुली, हेलिकॉप्टर्समध्ये आहेत, ट्रान्सपोर्ट्समध्ये आहेत, ATC, fighter controllers, सगळीकडेच महिला कार्यरत आहेत. नेव्हीमध्ये देखील तसं आहे. इंडियन आर्मीमध्ये कारण की त्यांचे प्रोफेशनल, त्यांच्या ब्रांचची जी रिक्वायरमेंट आहे ती खूपच स्पेसिफिक आहे आणि तरी सुद्धा हळूहळू इंडियन आर्मीमध्ये सुद्धा तुम्हाला माहिती असेल की आर्टिलरी रिसेंटली ओपन झालंय. हळूहळू करत तेही सगळं ओपन होतंय आणि भारतीय महिलांना प्रमोशन्समध्ये किंवा या कशातही कुठल्याही संधीमध्ये आर्म फोर्सेसमध्ये अजिबात दुजाभाव नाही, ह्याची अगदी मला पूर्ण गॅरंटी आहे.
महिलांना सगळ्या संधी खुल्या आहेत, मात्र व्योमिका सिंग व्हायचं असेल, आत्ता जी पत्रकार परिषद पाहिल्यानंतर प्रत्येक महिलेच्या मनामध्ये ही इच्छा निर्माण झालेली आहे, तर व्योमिका सिंग व्हायचं असेल तर काय नेमकं करावे लागतील, काय परिश्रम करावे लागतील प्रत्येक महिलेला?
तसं व्हायचं असेल तर अत्यंत कठोर मेहनत सगळ्यात आधी आणि जसं तुम्ही त्यांचं कंपोजर पाहिलं असेल की ते अतिशय काम होत्या, त्यामुळे कुठल्याही अतिशय रिस्पॉन्सिबिलिटीच्या वेळेस अतिशय काम राहायला हवं किंवा एक सारासार विचार करण्याची बुद्धी हवी. ह्या दोन गोष्टी जर का असल्या तर सगळ्या महिला व्योमिका मॅम होऊ शकतात.
निश्चित. वैष्णवी टोकेकरजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही NDTV Marathi बरोबर बोललात आणि एवढा वेळ आम्हाला दिलात यासाठी.